आपण सध्या मराठी चित्रपटांसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष कसे होते हे पाहत आहोत. सत्यशोधक चित्रपटासोबतच पाच जानेवारीला एक तगडी स्टारकास्ट असणारा चित्रपट रिलीज झाला होता आणि तो म्हणजे अभिनेत्री madhuri dixit हिने प्रोड्यूस केलेला पंचक. पंचक या चित्रपटाची उत्सुकता त्याच्या ट्रेलरपासूनच सर्वांना होती. याचं कारण म्हणजे फॅमिली फिल्म आणि मोठी स्टारकास्ट. पंचक चित्रपटाच्या कथेविषयी थोडक्यात बोलायचं झाल्यास ही गोष्ट आहे कोकणातील खोत कुटुंबाची. या कुटुंबातील भाऊंचं निधन होतं आणि संपूर्ण कुटुंब दुःखात जातं. यामध्ये एक भटजी येतात आणि म्हणतात की पंचक लागला आहे. हे ऐकून सगळ्याच कुटुंबात घबराट पसरते आणि मग सुरू होतो श्रद्धा आणि अंधश्रद्धा याचा खेळ. अशी एकंदर याची स्टोरी आहे. अभिनयाबद्दल बोलायचे झाल्यास भारती आचरेकर आणि सतीश आळेकर यांची जुगलबंदी आपल्याला या चित्रपटात पाहायला मिळते. तसेच अभिनेते दिलीप प्रभावळकर यांची देखील छोटीशी भूमिका आहे. तसेच या चित्रपटात आदिनाथ कोठारे, आनंद इंगळे, तेजस्वी प्रधान, दीप्ती देवी, नंदिता पाटकर, संपदा जोगळेकर, सागर तळशीकर, आशिष कुलकर्णी, आरती वडगबाळकर, गणेश मयेकर यांच्या देखील महत्त्वाच्या भूमिका आहेत. चित्रपटाचे संगीत देखील चांगले आहे. म्हणजे त्यामध्ये बॅकग्राऊंड स्कोअर असेल किंवा गाणी असतील, हे जे आहे सर्व बॅकग्राऊंड स्कोअर जास्त याच्यामध्ये चांगला असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. तसेच राहुल राधेश्याम आणि जयंत जठार यांच्या लेखन आणि दिग्दर्शनातून हा सिनेमा घडलेला आपण पाहतो. एकंदर चित्रपटाविषयी बोलायचे झाल्यास कोकणातील विशिष्ट भागात पंचक प्रथा मानली जाते, त्यामुळे पंचक विशिष्ट प्रेक्षक वर्गालाच जास्त जवळचा वाटला. कोकणाव्यतिरिक्त इतर भागातील प्रेक्षकांना सिनेमागृहात खेचण्यास हा चित्रपट त्या मानाने अपयशी ठरला असं म्हणावं लागेल. त्यामुळे निर्माती म्हणून madhuri dixit सारखं मोठं नाव आणि मोठी स्टारकास्ट असून देखील चित्रपट तेवढं यश मिळवू शकला नाही. या चित्रपटाने पहिल्या आठवड्यात एक कोटी तीस लाख एवढे बॉक्स ऑफिस कलेक्शन केले, पण दुसऱ्या आठवड्यात मात्र हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर कलेक्शनमध्ये मागे पडला. त्यामुळे आपण जर पाहिलं तर जानेवारी महिन्यात हा जो दुसरा चित्रपट म्हणजे पाच तारखेलाच दुसरा चित्रपट जो आला पंचक, तर ह्या चित्रपटाला म्हणावे तेवढे यश आपल्याला पाहायला मिळाले नाही. त्यामुळे दुसऱ्या आठवड्यात हा चित्रपट थोडासा मागे पडला असं आपण पाहतो. त्यामुळे जर पंचक हा चित्रपट अजून कोणत्याही ओ टी टी प्लॅटफॉर्मवर आलेला नाही किंवा तशी कोणतीही घोषणा निर्मात्याकडून केली गेली नाही, त्यामुळे पंचक हा चित्रपट घरबसल्या पाहण्यासाठी तुम्हाला अजून काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की पंचक हा चित्रपट नेमका कसा होता आणि बॉक्स ऑफिसवर त्याचं कलेक्शन जे आहे ते कशा पद्धतीने होते. आता पुढचा जानेवारी महिन्यातला चित्रपट कोणता आहे किंवा दोन हजार चोवीसमधला कोणता चित्रपट आहे ते जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या आपल्या जी सिरीज आहे की दोन हजार चोवीसचा मराठी चित्रपटाचा रिकॅप, त्यामधले असेच सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.